नमस्कार माझे फॉलोअर्स, आज मी तुमच्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलमार्फत आज मी शेतकरी बांधवांसाठी खुश खबर आणलेली आहे. ती अशी की ज्या शेतकरी बांधवांचे ॲग्रिस्टेक कार्ड कंप्लीट असतील त्यांच्यासाठी खुशखबर आहे. जे शासनामार्फत किसान सन्मान योजनेअंतर्गत जे काही योजनेमार्फत जे काही योजनेचा लाभ घेत असतील, त्याचबरोबर नमो योजना ही शासनाने सुरू केलेली आहे. तरी आज दिनांक 9/9/2025 रोजी नमो योजनेचे पैसे ज्या त्या लाभार्थ्याच्या बँक खाते पुस्तकला जमा झालेले आहेत, तरी त्यांनी ते चेक करून घ्यायचं आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनल आणि श्री गणेश कॉम्प्युटर कुडावद याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून जेही व्हिडिओ, जेही नवीन शेतकरी बांधवांसाठी नवनवीन अपडेट येतील ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. नमस्कार, धन्यवाद.